नमस्कार शेतकरी मित्रांनो, मालामाल या वाणाची मी लागवड केली होती. सुमन ॲग्रोचं मालामाल वाण. तूर खूप छान आहे, खूप छान रिझल्ट भेटला आहे मला याचा. एकरी मला साडेनऊ क्विंटलचा ॲव्हरेज भेटलेला आहे. चौदा जूनला लागवड केली होती. साडेसहा महिने याचा कालावधी घेतला या पिकाने. त्यानंतर हार्वेस्टिंग करायला परत आठ दहा दिवस गेले, म्हणजे कंप्लीट पावणे सात महिने गेले माझे यामध्ये पण. एका एकरमध्ये मला साडेनऊ क्विंटल तूर भेटली. खूप छान तूर आहे. व्हिडिओ बनवायला थोडा उशीर झाला आहे, कारण की शेताची परत मी मशागत करत होतो दुसऱ्या पिकासाठी आणि मी ती पूर्ण केलेली आहे. म्हणजेच मी आता तुरीच्या पिकाच्या जागेवरती उन्हाळी बाजरी या पिकाची लागवड करत आहे आणि ती लागवड पण माझी पूर्ण झाली आहे. मी त्याचा पण व्हिडिओ लवकरात लवकर बनवेल, त्यामुळे मला हा व्हिडिओ बनवायला उशीर झाला आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.